हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण अगदी मजेत असाल आणि सर्वजण दिवाळीची सुट्टी एन्जॉय करत असाल. तर पहा, बराच गॅप पडलेला आहे आपल्या व्हिडिओ येण्या येण्यामध्ये. तर असं झालं की Diwali अगदी जवळ आलेली आहे आणि माझ्या माहेरचं जे आहे घर ते सोडून आता नवीन घरामध्ये माझे आई वडील, भाऊ भाऊजाई हे सगळेजण तिकडे दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट होणार होते, कारण की त्यांनी नवीन फ्लॅट घेतलेला आहे. तर त्या सगळ्या गडबडीमध्ये त्यांच्यासाठी जे काही शॉपिंग वगैरे मला करायची होती, तर त्यामध्ये सगळे वेळ माझा गेलेला असल्यामुळं व्हिडिओ येण्यासाठी थोडासा वेळ झालेला आहे. ॲक्च्युली मी व्हिडिओज केल घेतलेले आहेत, पण ते एडिटिंग करायला राहून जात होतं माझं, त्यामुळे. तर चला आता आपण आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर दिवाळीपूर्वीचे हे व्हिडिओ आहेत. तर Diwali अगदी जवळ आली, कारण मी तो जो वास्तुशांत झालेली आहे माझ्या माहेरची, तर त्याचा व्हिडिओ मी अगदी व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला थोडासा दाखवणार आहे. तर त्या तिथून आल्यानंतर जे काही माझी तयारी राहिली होती तर ती मी पूर्ण केलेली आहे. जसं की आपले रोजचे कपडे जे रोज लागतात ते मी वॉर्डरोबमध्ये ठेवत नाही, मी अशाच त्या बास्केटमध्ये जे मगाशी दाखवलं त्यामध्ये ठेवत असते. तर ते मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. जे लागत नाही ते कपडे काढून टाकलेले आहेत. तसंच हॉलमध्ये जे काही फॅन, पंखे वगैरे, फॅन वगैरे आहेत जे, तर ते असं आहे की गणपती आणि नवरात्र झाल्यानंतर बऱ्याचसं आपण जे पूजा धूप वगैरे जाळतो ना, तर त्यामुळे जर काळे झाले होते, धूळ आली होती त्यावर, तर ते पुन्हा मी एकदा थोडंसं स्वच्छ करून घेणार आहे. तर हॉलमधले हे दोन्ही जे फॅन आहेत ते मी क्लीन करून घेतलेले आहेत. त्यानंतर हा बेडरूमचा आहे, तर बेडरूमचा सुद्धा मी क्लीन करून घेते आहे. तुम्हाला थोडंसं लांबून दिसत नसेल, पण बरीच धूळ जमा झाली होती या पंख्यांवरती, तर ती सुद्धा मी क्लीन करून घेते आहे. तर हे अगदी एवढंच काम माझं राहिलं होतं बाकी. बाकीचं सगळं काम गणपती आणि नवरात्रामध्येच झालं होतं माझं पूर्ण. तर आता म्हटलं हे थोडंसं करून घ्यावं आणि मग त्यानंतर मी फराळाची सुरुवात पण करणार होते. त्यापूर्वी मी काय शॉपिंग केली आहे, अगदी थोडीशी शॉपिंग केलेली आहे मी दिवाळीसाठी, जास्त काही घेतलेलं नाही आहे, कारण ह्या जो माहेरचा प्रोग्राम होता तर त्याच्यासाठी मी साडी वगैरे सगळ्यांना कपडे वगैरे सगळं घेतलेलं होतं. त्यामुळे पुन्हा काय दिवाळीसाठी मी करणार नव्हते.
त्यानंतर किचनमधले सुद्धा मी हे फॅन क्लीन करणार होते, पण असं झालं असं की माझा हात तिथे पोचत नव्हता, त्यामुळे मग मिस्टरांना थोडंसं क्लीन करायला लावलं मी. तर मिस्टरांनी हे थोडंसं क्लीन करून दिला मला हा फॅन. तर बघा झालेला आहे इथला फॅनसुद्धा. आणि आता हे जे मी दाखवते आहे ना तुम्हाला, शॉपिंग थोडीशी केले ते दाखवणार आहेच, पण हा जो आहे ना हा आकाश दिवा आहे आमचा. हा माझा गेल्या वर्षीचा आकाश दिवा आहे आणि बघा किती व्यवस्थित राहिलेला आहे अजून. अगदी नॉर्मल रेटमध्ये मी घेतला होता, पण तो अजूनही छान आहे, म्हणून मग मी काही आकाश दिवा काही घेतला नाही आहे. हाच आकाश दिवा मी यूज करणार आहे. आणि हे छोटे छोटे आकाश दिवे पण लावणार आहे. हे लाइटिंग घेतलेली आहे नवीन, पण त्यांच्या शेपची असते ती. ही सुद्धा गॅलरीला लावणार आहे मी, त्यामुळे घेतलेली होती नवीन. त्याचप्रमाणे आता हे देवाऱ्यासाठी मी लाइटिंग घेतलेली आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही देवाऱ्याची लाइटिंग बघितली असेल तर ती खराब झाली होती, त्यामुळे मग मी ही चांगली अजून दुसरी घेतली आहे. आणि हे अगरबत्ती जहागीरदार म्हणून आहे, जसं की बुधवार पेठ म आपण म्हणू शकतो तिथे, तर तिथूनच आम्ही घेत असतो. तसंच ही रेडीमेड रांगोळी देवासाठी आणि हे जे तोरणासारखं आहे ना, तर ह्यासुद्धा मी घेतलेल्या आहेत. तसंच हे जे आहे ना हे प आपण जे पणत्या ठेवतो याच्यामध्ये मेणाच्या, तर हे मला माहेरी जे काही का प्रोग्राम होता वासू त्यामध्ये रिटर्न गिफ्ट म्हणून देणार होतो, तर त्यातले एक उरले होते, त्यामुळे हे मी घेऊन आलेले आहे. तसंच आमचे जे दुकानदार आहेत का, आम्ही ज्यांना दुकानं दिलेली आहेत रेंटनी, त्यांना आम्ही दरवर्षी काही ना काही गिफ्ट देत असतो. तर हे गिफ्ट मी आम्ही आणलं होतं. तर बघा हे कटर आहे, आपण कांदा भाज्या वगैरे चिरू शकतो यातून. अगदी चांगलं म्हणजे व्यवस्थित आहे, मी यूज करून बघितलेलं आहे. रविवार पेठेतून हे घेतलं होतं, त्यामुळे अगदी रिझनेबल रेटमध्ये आम्हाला हे मिळालं. तर यासोबत आम्ही हे गिफ्ट आणि मिठाई देत असतो दिवाळीसाठी सर्वांना. तर असे चार पाच बॉक्स मी आणले होते हे गिफ्ट्स. आणि त्यानंतर जे आमचे सगळ्यात जुने आहेत ना दुकानदार, तर ते त्यांना आम्ही थोडंसं त्यासोबत हे चहासाठी त्यांना आणलं होतं मग तो.
तर असं आम्ही देणार आहोत त्यांना दिवाळीचं गिफ्ट म्हणून. आता त्यानंतर मग मी फराळाला सुरुवात केली होती, कारण जास्त दिवस काही राहिले नव्हते दिवाळीसाठी. थोडीशी घाई झाली ह्या प्रोग्रॅममुळे खरं म्हणलं तर. तर आता पहा मी रव्याचे लाडू करणार आहे, पण मी दरवर्षी पाकातले लाडू करते, पण यावेळेस असं ठरवलं की आपण बिना पाकातले रव्याचे लाडू करायचे आहेत. तर मी अंदाजे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. समजा जर आता रवा दोन मोठे ते जे भांडं आहे ना ते घेतलं, त्याच्या आ, आ, म्हणजे एक भांडं पिठी साखर घेतली आणि त्याच्या अर्ध साजूक तूप घेतलं, असं प्रमाणात मी ते घेतलेलं आहे. आणि त्यानंतर रवा थोडा भाजून घेतलेला आहे आणि थोडासा बदामी कलरवर आल्यानंतर त्यामध्ये खोबरं बारीक केलेलं आहे. म्हणजे खवलं तरी चालतं, पण मी मिक्सरमध्ये माझं छान बारीक होतं म्हणून मग मी ते बारीक करून नारळ, ओला नारळ टाकलेला आहे. तर आमच्याकडे नारळ असल्याशिवाय रव्याचा लाडू आवडत नाही कुणाला, म्हणजे जास्त करून मिस्टरांना, तर त्यामुळे मी तो नारळ टाकलेला आहे. तर ओला नारळ टाकल्यानंतर सुद्धा बराच वेळ रवा छान भाजून घ्यायचा आहे खरपूस, आणि मग छान असा खरपूस वास सुटल्यानंतर मग ते आता गॅस मी बंद केलेला आहे पूर्ण, आणि मग त्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे. बघा दोन मोठे जे भांडं होतं ना ते कुंडा आपण म्हणतो किंवा बाऊल, तर तो दोन मोठे होता. त्याच्यानंतर एक मो-, मोठा बाऊल, त्यानुसार पिठी साखर घेतलेली होती मी. तर पहा हे असं मी हे करून प्लेन करून ठेवणार आहे, म्हणजे पिठी साखर छान त्या रव्यामध्ये मुरेल. बारीक रवा घेतलेला आहे एकदम, आणि मग त्यावरती मी थोडा वेळ झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे ती पिठी साखर आहे ना एकदम छान त्यामध्ये मिक्स होईल. आणि हवं तर तुम्ही हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता रवे, रवे पुन्हा हे केलेलं सारण. आणि पहा किती छान लाडू वळला गेलेला आहे. पहा असे सगळे लाडू तयार झालेले आहेत. आता त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी मी चकली करायला घेतलेली आहे. आता मी काही भाजणी वगैरे कर करत नाही, ऑलरेडी मला उशीर झाला होता बराच फराळ करायला. तर त्यामुळे मग मी भाजणी रेडीमेड आणली होती आणि मग त्याच्यामध्येच मी चकली करणार आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं मोहन टाकलेलं आहे तेलाचं आणि आता गरम पाणी घालून मळून घेणार आहे आणि अगदी छान मऊसूत असं ते मळून घ्यायचं आहे. झालेलं आहे मळून आता व्यवस्थित. आता हे थोडा थोडा आपण गोळा घेऊन व्यवस्थित मळून घ्यायचा. आता हे माझ्याकडे अशा ताटली आहे आपलं चकली करण्यासाठी आणि ही दुसरी ताटली आहे स्टारसारखी. तर ही जी पहिली ता ताटली आहे ना ती मध्ये थोडंसं चकलीला होल येतं, म्हणजे बा बाजूनी काटेरी असून पण पण ते काही नीट मला चकली वाटली नाही. त्यामुळे मग मी दुसऱ्याच डी जी ताटली होती ना काटेरी तिनीच मी सगळे सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. तर हा माझा चकलीचा साचा आहे, बरेच वर्ष जुना, म्हणजे माझ्या जवळजवळ ह्याला तीस वर्ष झालेली आहेत. म्हणजे माझ्या आज आईनी वापरून मग मला तो दिलेला आहे, म्हणजे माझ्या आजीनी आईला दिलेला आणि आईनी मला दिलेला आहे. तर पहा अशा व्यवस्थित अशा चकल्या तयार झालेल्या आहेत आणि आता ह्या आपण तळून घेऊयात व्यवस्थित. तर खूप जास्त केलेल्या नाही आहेत मी चकल्या, अर्धा किलोच्याच चकल्या मी केलेल्या आहेत आत्ता, कारण सगळं एकटीच करणार होते पूर्ण फराळाचं, त्यामुळे मग खूप मग थकायला होतं मग तोपर्यंत सणापर्यंत. ॲक्च्युली मी वसुबारसच्या आधीच हे सगळे पदार्थ रेडी ठेवत असते, पण यावेळी जरासा उशीर झाला मला. झालेल्या आहेत संपूर्ण चकल्या तळून. आता माझ्या माहेरच्या जी वास्तुशांत होती ना त्याची थोडासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे पूजा झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सर्वांना thank you and bye.